रसिक श्रोते हो, नमस्कार. Kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित मराठी कथा प्रायश्चित्त. आणि ही कथा आपण ऐकत आहात RJ कृष्णासह आपल्याच Kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी Kathalay अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ, ही कथा जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर ऐकूयात मराठी कथा प्रायश्चित्त. सुभद्रा आणि लीला काम करीत होत्या. दगड भरणाऱ्या यंत्राच्या जबड्यात त्या दगड लोटीत होत्या. त्या दोघी स्वच्छ सारख्या रंगाची लुगडी नेसल्या होत्या. त्यांचा उतीव बांधाही सारखाच दिसत होता आणि त्यांच्या वयामध्ये मुळीच अंतर जाणवत नव्हतं. पाणीदार टपोरे डोळे, नोकदार नाक, तरतरीत तोंडावरील चेहऱ्यावरचा हसरा भाव यामुळे त्या दोघी उठून दिसत. शिवाय त्या देखण्या म्हणून त्यांची ख्याती होती. भर उन्हात त्या दगड वाहत होत्या. त्यांची हालचाल मोहक होत होती. दुपारच्या उन्हाने आणि श्रमाने त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे बूंद जमले होते. त्यांच्या भरदार उरोजाला नाजूक हादरे बसत होते आणि त्यांच्या रसरशीत पोटऱ्या तटतटत होत्या. त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमत होत नसे, कारण त्यांचे कुंकवाचे धनी उमा आणि बळी हे दोघे जवळच होते. ते दोघे 200 फूट उंचशा कड्यावर विद्युत बळावर चालणारे सुरुंगाचे पहार दगडात रेटण्याचे काम करीत होते. तरुण, बलिष्ठ, तापट म्हणून त्या दोघांचा त्या सर्व कामगारांवर भलताच दरारा होता. तिथे डोंगर फोडण्याचे काम चालू होते. ज्यांना मुंबईत काम मिळत नव्हते अशा माणसांनी तो युगानुयुगे एका जागी बसलेला डोंगर अर्धा कापला होता. अगदी मुंगीने मेरू ओढून न्यावा तसे आश्चर्य घडले होते. पार शिंडीपासून पायापर्यंत तो डोंगर तासून काढल्यामुळे 500 फूट उंचीचा एक सरळ कडा उभा होता. त्याच्या मस्तकावर मेखा मारून तळापर्यंत प्रचंड दोर सोडले होते आणि त्या दोरांना धरून अंतराळात माणसं काम करत होती. तिथे श्रमशक्तीला महापूर आला होता. तिच्या आघातामुळे काळे पाषाण सुद्धा तडकत होते. दगड भरणाऱ्यांची धडपड, पहारींचा तो खणखणाट, सुतकेचे घाव याने वातावरण हादरत होते. दगड घेऊन मोटारी पळत होत्या. धूळ आणि सुरुंगाच्या दारूची उग्र खाण याने वारा पेंगुळला होता आणि त्या दंगलीमध्ये माणसांचे शब्द भुईसपाट होऊन बळ गतिमान झाले होते.
बळी आणि उमा यांच्या हातातील पोलादी पहारी लोण्यामध्ये तप्त सळी शिरावी तद्वत विद्युत बळाने दगडामध्ये मुरकंड देत होत्या आणि ते तरुण अंतराळात त्या पहारी पेलीत होते. ते दोघे सख्खे मेहुणे होते. सुभद्रा ही बळीची बहीण होती आणि उमाला दिली होती, तर उमाची बहीण लीला ही बळीला दिली होती. त्यांची साठीलोटे पद्धतीने लग्न झाली होती. अगदी एका तिथीला, एका मांडवात, एका बोहल्यावर एकाच भटाने त्या चौघांवर तांदूळ टाकले होते आणि लग्न होताच ते दोघे आपल्या बायका घेऊन मुंबईला आले होते आणि आपल्या या कामावर रुजू झाले होते. तेव्हापासून ते अंतराळात त्या दोरावर लटकत दिवसभर सुरुंगाचा नेम घेत आणि संध्याकाळी सुरुंग पेटवणाऱ्या बत्तीवाल्याचे जादा कामही करीत. त्यामुळे त्यांना 3-3 रुपये जादा मिळत. शिवाय सुभद्रा आणि लीला याही आता कामाला लागल्या होत्या. त्या चौघांमध्ये रोज 18 रुपये प्राप्ती होई. परंतु आपल्या नवऱ्यांचे ते सुरुंग पेटवण्याचे काम त्या दोघींना मुळीच आवडत नसे. ते त्या दोराने वर जाताच त्या दोघींचा जीव कासावीस होई. जीवावरचे ते काम करून जेव्हा ते सुखरूप खाली येत तेव्हा कुठे त्या दोघींच्या चेहऱ्यावर आनंद तळपे. मग त्या कोंडलेली निश्वास सोडीत आणि मग ती चौघे हसत घरी जात. परंतु ती भीती त्यांच्या मनात कायमची घर करून बसली होती. ती रोज त्या दोघींना भेडसावीत होती. जर तो सुरुंग लवकर पेटला तर? त्या चौघांचे ठीक चालले होते. बायकोचे 3 आणि नवऱ्याचे 6 या हिशोबाने त्यांचे सुरेख बस्तान बसले होते. आता त्यांना खेड्यावरचा दुष्काळ जाणवत नव्हता. उलट महिन्याला 4 रुपये ते गावी पाठवीत होते. स्वतः खाऊन सुखी होते. कष्ट तर त्यांच्या अंगवळणीच पडले होते. त्यातच खानमालकाने कामगारांसाठी उभारलेल्या झोपड्यातील एक झोपडी त्या चौघांना मिळाली होती. त्या एका झोपडीमध्ये त्यांच्या 2 चुली, दिवे, 2 तवे, कामापुरती भांडी असं संसार होता. झोपडीत मधोमध 2 लाकडी पेट्या लावून पलीकडे बळी लीला ही दोघे राहत होती आणि अलीकडे उमा आणि सुभद्रा यांनी संसार मांडला होता. परंतु ती चौघे नात्याने एक होती. एकाला काटा टोचतात दुसऱ्याला कळ येत होती. परकेपणाची भावना तिथे उत्पन्न होत नव्हती. पलीकडे माझा भाऊ आहे ह्याची सुभद्रेला कल्पना होती, तर अलीकडे माझा भाऊ आहे असं लीला समजत होती. तीच समजूत बळी आणि उमा यांच्यातही होती. त्या घरामध्ये त्यांनी कष्ट करून आनंद, हर्ष याने ते झोपडं भरलं होतं. त्यांचा संसार एकंदरीतच सुखी होता. त्यांचे ते झोपडे त्या शेकडो झोपड्यांच्या मध्यभागी होते. अनेक लोकांनी तिथे गर्दी केली होती. अनेक जातींची आणि रंगांची, गुणांची अशी माणसं तिथे राहत होती.
कोण दिवसभर मुंबईमध्ये भीक मागून येत तर काही जुने कागद जमा करीत. काही मुंबई पोलिसांनी हद्दपार केल्यामुळे झोपड्यात येऊन दिवसभर काम करत आणि रात्री दारू काढीत. डोंबारी, डवरी, कंजारी, वंजारी, फासेपारधी, वडार अशा 18 पगड जातींचे तिथे एकत्रीकरण झाले होते. काम करू शकणारे खाणीत काम करीत, पंगू, म्हातारी, पोरं ही भीक मागत आणि जगत. तेथे दारूवाले राजाच्या दिमाखाने वावरत. ते उधार दारू पाजून महिन्याला शेकडो रुपये वसूल करीत आणि काम करून थकलेला प्रत्येक माणूस त्यांचे बांधील गिराईक असे. त्या वस्तीमध्ये एक आगळीच दुनिया बसली होती. ती सारी माणसं दिवसभर काम करीत आणि रात्री कोण गात, कोण देवाची भजनं करीत, कोण दारू पिऊन ती वस्ती थरारून सोडीत, कधी हाणामाऱ्या करीत तर कधी एकमेकांवर चाकू खोलून तुटून पडत. रडत कढत झगडत ती सारी माणसं त्या वस्तीत दिवस काढत होती. परंतु उमा आणि बळी ह्यांचे नाव कोणीच काढीत नसे. उलट त्या सर्व वस्तीवर त्या दोघांचाच दरारा होता. कारण ते तरुण होते, त्यांच्या अंगी बळ होतं, ते खूप कष्ट करीत, खूप मिळवीत आणि कोणावर कधीच अन्याय करत नसत. परंतु अलीकडे ते दारू पित होते. रजा असेल त्या दिवशी घेता घेता आता ते रोज घेऊ लागले. त्या वस्तीमध्ये सारेच दारू पित होते. दारू पिणे हे एक मोठेपणाचे लक्षण सारेच मानित. कैक भट्टीवाले बाटल्या घेऊन त्यांच्या मागे लागत. दारूचे उत्पन्न अधिक असल्यामुळे चहाप्रमाणे ती मानली जात असे. आणि आपल्या नवऱ्यांचे ते वागणे, ते दारू पिणे ते दोघींना आवडत नसे. त्यांचा दारूला विरोध होता, पण तो दारू वाईट म्हणून नव्हे, तर दारूपायी पैसे जातात म्हणून. सूर्य मावळतीला गेला. 6 वाजले आणि सुट्टी झाली. एकाएकी सर्व काही शांत झाले. विद्युत पहारी स्थिर झाल्या. दगड भरणारी यंत्र गपकन थांबली. आपापले कपडे काखेत घेऊन माणसं झोपडपट्टीकडे धावत निघाली. मग ती खाण निर्जन झाली आणि सुरंग पेटताहेत असा इशारा देणारी शिट्टी वाजली आणि गंभीर वातावरण निर्माण झालं. हातामध्ये बत्त्या घेऊन बळी आणि उमा त्या दोरावरून अंतराळात निघाले. सुभद्रा आणि लीला दूर उभ्या राहून त्या कड्याकडे पाहू लागल्या. सुभद्रा आणि लीला दूर उभ्या होत्या. त्यांच्या नजरा त्या कड्यावर स्थिरावल्या होत्या. त्यांचे जीव त्यांच्या डोळ्यात आले होते. त्यांचे सर्वस्व त्या दोरावरून धावत होते. त्यांनी श्वास रोखून पाहत होत्या. बळी आणि उमा यांनी त्या दोरावरून धावत सर्व वातींना पेट दिला आणि चपळाईने ते 200 फूट कडा चढून भरकन वर निघून गेले आणि गपकन त्या दोघींनी तो रोखलेला निश्वास सोडला आणि पुन्हा निश्वास कोंडीपर्यंत देवाची नावं घेतली.
मनातल्या मनात देवाचे आभार मानले आणि ते दोघे जवळ येताच त्या लहान मुलाप्रमाणे खुदकन हसल्या आणि नव्या दमानं आपल्या खोपीकडे निघाल्या आणि वातीने आग सुरुंगांना भिडवली. तो डोंगर धडाडून पेटल्याचा भास झाला. त्याने सारा प्रदेश हादरला. प्रचंड दगड गगनामध्ये जाऊन जमिनीवरती आले. जमिनीवरच्या क्षणभर नाचले. धुळीने वाऱ्याचे तोंड लाल केले. ती चौघे बोलत बोलत त्या तळ्याजवळ आली. त्या तळ्यातील निळी कमळे आणि हिरवेगार पाने यांनी तळ्याचे पाणी झाकून टाकले होते. वाऱ्याच्या नाजूक धक्क्याने ती निळी कमळी मंद गतीने डोलत होती. त्यांच्याकडे सुभद्रेने भरकन नजर फेकली आणि शेजारची म्हातारी तिला दिसली. ती म्हातारी अर्धे लुगडे नेसली होती आणि अर्धे धुवून पसरून वाळवीत होती. जीवनातील मोठा पेच प्रसंग तिने सोडवला होता. तिला सुभद्रा म्हणाली, आजे अगं दिस बुडाला की बुडू दे. म्हातारी विजय मुद्रा करीत म्हणाली, अर्ध लुगडं आज धुवून झाले, आता अर्ध उद्या पिळून काढे. चल आलेच मी. एवढ्यामध्ये झिंगऱ्या धावत आला. तो एका पायाने लंगडा होता आणि दादागिरीसाठी त्याने आपले सर्व दात गमावले होते. तो एका पायाचा माणूस पोलिसांना डोईजड झाल्यामुळे त्यांनी त्याला त्या खाणीत काम करायला भाग पाडले होते. परंतु झिंगऱ्या गहूभरही नमला नव्हता. तो दिवसा काम करीत होता आणि रात्री दारू काढीत होता. त्या खाणीतील ते काम त्याच्या फायद्याचे ठरले होते, कारण त्याला निवारा, गिऱ्हाईक, भांडवल हे सारं तिथे मिळालं होतं आणि म्हणून तो उलट पोलिसांचे आभारच मानित होता. झिंगऱ्या धापा टाकीत आला आणि म्हणाला, ओ माझी, कुठं निघाला? कुठं म्हणजे? घराकडं र. उमा उतरला आणि झिंगऱ्या लटकाच राग आणून म्हणाला, ए काय आहे रे घरात? अरे काय याडबीड लागलं काय तुम्हासनी? घरन कामन कामन घर. ए बाबा, जाऊ दे आमासनी आपल्या घराला. सुभद्रा फनकारली आणि झिंगऱ्या गर्वाने उचलून म्हणाला, घर? कोणाचं घर? अग माझे आई, हे द्या चिमनलाल शेटची मेहरबानी आहे. तुला काय आगे पिछे सारखंच, लीला भुवया चढवीत म्हणाली. हात धरावं तर रोकडा आणि शेंडी धरावी तर बोडका. झिंगऱ्यामध्येच मोठ्याने ओरडला आणि पोट धरून हसू लागला. ए बोडक्या, म्हणणं काय तुझं? बळीने विचारले आणि एकदम गंभीर होऊन झिंगऱ्या म्हणाला, माल काढलाय आज, एक नंबरचा आहे. पेटव तुझा माल. सुभद्रा खेकसली. न का आमासनीत येऊ. अरे पण तुम्हाला कोण घेऊन तोय?
झिंगऱ्या आश्चर्य व्यक्त करीत म्हणाला, मी बळी आणि ओमा ह्यासनं सांगतोय, आणि खरं सांगू, आज मी माझा माल पेटूनच देणार आहे. उधार देणार का? उमा गुरकला. हेच गाय माझा बाप बी देईन. झिंगऱ्या उत्तरला. 2 बाटल्या. बळीनं 2 बोटं पुढं केली आणि झिंगऱ्या म्हणला, अरे एकाच बाटली तुम्ही दोघं आकाशात जाऊन परत याल, डोकीवर चालाल डोकीवर, आणि 2 घेताल तर तुम्ही सर्कस कराल आणि पोलीस रिंग मास्तर बनून तुम्हाला नाचीन आणि माझं बी दिवाळ गाडीन. झिंगऱ्याच्या त्या बोलण्यानं ती चौघही हसत सुटली. मग झिंगऱ्या त्या दोघांना घेऊन निघाला. तुम्ही चला, आम्ही येतो जरा चक्कर मारून, असं म्हणून ते दोघे झिंगऱ्याबरोबर चालू लागले आणि त्या दोघे वळून घराकडे निघाला. सुभद्रामध्येच थांबून म्हणाली, लवकर यायचं, वाट बघायला लावू नका. नग नग, जेवून जा तुम्ही, बळी म्हणाला आणि पुढे चालू लागला. झिंगऱ्याला शिव्या देत त्या दोघी घराकडे वळाल्या. सर्वत्र गडद अंधार भरला होता. त्या अंधारामध्ये ती वस्ती मेंढराच्या खांडासारखी बसली होती. एखाद्या वेड्याने चिंध्या पांघराव्यात तद्वत ती घरे कळाहीन दिसत होती, उदास वाटत होती. त्या वस्तीत मध्येच एखादी वाऱ्याची झुळूक शिरत होती आणि त्या वाऱ्याच्या धक्काने जुने पत्रे करकरत होते. त्यामुळे कुणीतरी संतापून दात खात आहे असा भास होत होता. अगदी थोड्याच अंतरावर समोरासमोर 2 टेकड्या उभ्या होत्या आणि त्या 2 टेकड्यांच्या 2 मस्तकांवर प्रचंड असे 2 लाल रंगाचे दिवे क्षणोक्षणी पेटवून दिसत होते. त्या 2 दिव्यांच्या मधून विमानाचा मार्ग होता. टेकडीवर टक्कर घेऊ नये म्हणून ते दिवे विमानांना धोक्याचा इशारा देण्याचे काम अखंडपणे करत होते. मध्येच एखादे विमान भिरभिरत येऊन त्या खिंडीमधून झेप घेऊन उतरत होते. रोज कितीतरी विमानं त्या वस्तीवरून ये जा करीत होती. त्या विमानातून जगातील कैक श्रेष्ठ माणसं मुंबईला जात होती. त्यामध्ये विद्वान, पंडित, शास्त्रज्ञ असत. भारतीयच नव्हे तर जगाच्या संस्कृतीची ज्यांना तळमळ लागली आहे असे थोर आत्मेसुद्धा असत. कैक राजे महाराजे असत, कित्येक भारतरत्न, पद्मश्री असत, कोणी महाकवी, मोठे साहित्यिक, कादंबरीकारही असत. पण त्यापैकी एकालाही ती वस्ती दिसत नव्हती. दिल्लीच्या आसपास जुन्या थडग्यामध्येच भारतीय संस्कृती आहे असे समजणाऱ्यांना त्या वस्तीमध्ये माणूस राहतो एवढे सुद्धा जाणवत नव्हते. आधुनिक जग त्या वस्तीपासून फक्त 15 मैलांवर थांबले होते, कारण त्या वस्तीजवळ एक मैलाचा दगड छाती काढून उभा होता आणि तो इंग्रजी भाषेत सांगत होता, मुंबई 15 मैल.
12 वाजून गेले. सुभद्रा आणि लीला बसून कंटाळल्या. त्यांची कष्टाने थकलेली शरीरे पेंगळून गेली. डोळ्यात झोपेचा दर्या जागा झाला. चरफडत त्यांनी दिवे मालवले, अंथरुणावर अंग टाकले. विश्रांतीसाठी हपापलेली शरीरे निर्जीव होऊन घोरू लागली. रात्र अधिकच काळी होत होती. त्या सामसूम झालेल्या वस्तीत एकाएकी कोणीतरी बरळत होते. मध्येच एखादे पोर किंचाळत होते, घुशी दौडत होत्या. मांजरे भेसूर सूर काढून एकमेकांपुढे बसून ओरडत होती. तळ्यावर पाणी पिण्यासाठी आलेली कोल्ही जाताना की हू अशी हुकी देत पळत होती आणि अशा थाटात ती रात्र पुढे सरकत होती. बळी आणि उमा एकमेकांचा आधार घेत कसे तरी दारात आले. मग त्यांनी स्वतःला सावरीत रांगत त्या खोलीत मुरकंड दिली. त्यांचे पाय जमिनीवर ठरत नव्हते. ते गरगर फिरत होते. हळूच अंथरूण लागलं तिथेच ते आडवे झाले. आपण घरात आहोत एवढीच त्यांना जाणीव होती आणि आपल्या शेजारी कोण केव्हा येऊन निजले आहे हे सुभद्रा आणि लीला या दोघींना मुळीच ठाऊक नव्हते. कारण असेच रोज ते येत आणि त्यांच्या शेजारी पडत, तेव्हा आजचेही येणे काही नवीन नव्हते. थोडे क्षण आले आणि गेले. झोपेत देहाला स्पर्श झाला आणि मग त्या तरुण देहात एक विचित्र धग आली. भावना गतिमान झाल्या. त्या बेशुद्ध स्थितीमध्ये बेबंद झाल्या. झोपेने आणि श्रमाने भरलेल्या डोळ्यामध्ये धुंदी भरली आणि सर्व काही शांत शांत झाले. निद्रेने हळूच त्यांच्यावर पांघरून घातले आणि त्यांचे हृदय शांत स्पंदन करू लागले. नाकातून ये जा करणारे निश्वास निर्भय ये जा करू लागले. घोरण्याचा दीर्घनाद उमटू लागला. परंतु या अंधारात, त्या स्थितीत रेशमासारखी नाजूक नाती कापराप्रमाणे भरकन केव्हा पेटली हे कोणालाच उमजले नाही. ती रात्र संपत आली होती. सूर्योदय समीप येऊन ठेपला होता. सारी वस्ती जागी झाली होती. रात्रीची विश्रांती घेऊन श्रमशक्ती पुन्हा सज्ज झाली होती. खाणकामगार जागे झाले होते. त्यांच्या चुली पेटल्या होत्या. सुभद्रा आणि लीला या दोघींनाही जाग आली. त्यांनी गडबडीने उठून प्रथम दिवे लावले. दोन चुलींवर दिवे पेटले. त्यांचा कापरा प्रकाश त्या खोपीत थरथरला आणि त्या दोघींच्या नजरा आपापल्या अंथरुणाकडे वळल्या. स्वतःच्या अंथरुणावर स्वतःचेच भाऊ पाहताच त्यांच्या दृष्टीत कंप भरला. त्या चरफडल्या आणि त्यांच्या दृष्टीपुढे रात्रीचे ते प्रसंग साकार झाले.
विध्वंसक सुरुंगांना वातीने आग पोचवावी तसे घडले. त्यांच्या हृदयांनी भडभडून पेट घेतला. अग्निपेक्षाही दाहक अशी पश्चातापाची आग त्यांच्या मस्तकाकडे सरकून त्या क्षणात वेडावल्या. जिव्हा निष्प्राण झाल्या, शब्द थिजले. आशा, आकांक्षा, हर्ष, आनंद हे सर्व भाव त्यांच्या डोळ्यामध्ये जळून भस्म झाले. त्यांना प्रकाशाची भीती वाटू लागली आणि त्यांनी दिवे मालवले. पुन्हा अंधार झाला. भयंकर अंधारातही ती हृदयाची आग शांत न होता परत वेगाने उठली आणि पश्चातापाने त्यांना त्या तळ्याकडे भिरकावून दिले. नंतर उमा उठून नाहीसा झाला. मग बळी घराबाहेर पडला. एकमेकांना क्षणभर न विसरणारी ती माणसं एकमेकांना कायमची अंतरली. कुणालाच कुणाचा पत्ता नव्हता. परंतु जगाचे चक्र आपल्या नियमाच्या चाकोरीतून फिरत होते. सूर्य मावळत होता. खाणीतील माणसं त्या सूर्याकडे पाहत काम करत होती. तिथे बळी, उमा, सुभद्रा आणि लीला ही चौघे नव्हतीच. त्यांची कुणी चौकशीही केली नाही. सर्व काही पूर्वीप्रमाणेच चालू होते. ती म्हातारी त्या तळ्यावर आली होती. तिने काल न धुतलेले आपले अर्धे लुगडे आज धुवून वाळत घातले आणि अर्धे नेसून ती सुभद्रा आणि लीला यांची वाट पाहत होती. थोड्याच वेळात खाणीला सुट्टी झाली. कामगार आपापल्या घराकडे पळत सुटले. खाण रिकामी झाली आणि सुरुंग पेटल्याचा इशारा देणारी शिट्टी वाजली. हजारो माणसं ती सुरुंगाची मौज पाहण्यासाठी तळ्याकाठी थांबली आणि हातामध्ये बत्ती घेऊन बळी कड्याकडे निघाला. त्याच्याबरोबर उमा नव्हता. बळी एकटाच सुरुंग लावण्याच्या वेळी अचानक आला होता. तोच झिंगऱ्या धावत आला आणि त्याला थांबून म्हणाला, अरे उमा कुठं आहे? आज येणार का नाही? माल नवा काढलाय. बळी काहीच बोलला नाही. त्याने पायाशी पडलेला एक नारळा एवढा दगड उचलून एकाच दणक्यामध्ये झिंगऱ्याला आडवा पाडला आणि दुसरा एक मोठा दगड उचलून तो त्याच्या डोक्यात घातला. त्या दगडाखाली डोके चेचून टाकलेल्या सापाप्रमाणे वळवळत पडलेल्या झिंगऱ्याकडे मुळीच न पाहता बळी दोराने वर सरकला. बळीने झिंगऱ्याला ठार मारलं हे लोकांनी पाहिलं होतं. ते त्याचाच विचार करीत होते. तोच बळीने सर्व सुरुंगांना बत्ती दिली आणि मग तो तिथे शांत उभा राहिला. पुन्हा लोकांना धक्का बसला. शेकडो लोक एकदम ओरडले, बळी पळ! बळी मुळीच हललाच नाही. तो जागीच उभा होता. त्या लहानशा वातीचे आगीचे कण दारूला भिडवले आणि डोंगराला आग लागली.
धडाड धडाड असे एकापाठी एक स्फोट होऊ लागले आणि मग बळीच्या पायाखाली सुद्धा एक धडाका झाला आणि तो दगडाप्रमाणे आकाशात उडाला आणि पुन्हा दगडाप्रमाणे खाली आला. सुरुंग पेटून झाले. लोक पुढे धावले तोच ती म्हातारी मोठ्याने ओरडली. त्या दंगलीमध्ये तिकडे कुणीच लक्ष दिले नाही. बळी आणि झिंगऱ्या यांच्या प्रेताजवळ लोकांनी गर्दी केली. अधिकाऱ्यांनी पोलिसांना फोन करून खबर दिली. एवढ्यात त्या म्हातारीने बोंब ठोकली. मग मात्र लोक तिकडे धावले आणि तळ्याकाठी गेले. तेव्हा त्यांना दुसरा प्रचंड धक्का बसला. ते डोळे फाडून तळ्यामध्ये पाहू लागले. सुभद्रा आणि लीला यांची दोन प्रेते पाण्यावर तरंगत होती. निळ्या कमळाच्या फुलांनी आणि पानांनी गर्दी केली होती. त्या गर्दीत ते तरुण देह शांत पडले होते. त्यांच्या रसरशीत चेहऱ्यावर त्या फुलांनी प्रेमळ छाया धरली होती. त्यांनी हसरे डोळे त्या निर्मळ आकाशाकडे रोखले होते. पूर्वी इतक्याच त्या निर्भय दिसत होत्या. त्यांना पाहताच शेकडो डोळ्यामध्ये सागर गदगदला. सारे माणसं तेथे आली. स्त्रिया मुले रडू लागली. बळी, सुभद्रा, लीला आणि झिंगऱ्या यांच्या मरणानं त्या वस्तीवर दारुण दुःखाची छाया पसरली. सर्व लोक पोलिसांची वाट पाहू लागले आणि एका कातोड्याने खबर आणली की उमाचं मढं एका बीबीच्या झाडाला लटकत आहे. मग सर्व लोक तिकडे धावत निघाले आणि पुढून पोलिसांची जीप धडधडत आली. पोलिसांनी तो सर्व प्रकार शांतपणे पाहिला. गंभीर मुद्रा करून पुष्कळ विचार केला आणि मग सर्वांनी जाऊन उमाचे प्रेत पाहिले. परंतु खरे काय याचा कोणालाही पत्ता लागला नाही. मानवाने पवित्र म्हणून जी नाती निर्माण केली, जी बंधने घातली, त्यांचा भंग होताच त्या चार जीवांनी स्वतःच्या जीवनाचा घोर अंत करून घेतला होता. भारतीय संस्कृतीच्या रक्षणार्थ ते बलिदान होते. ते घोर घोर असे प्रायश्चित्त होते. परंतु पोलीस मात्र आत्महत्या की खून या विचारात गिरक्या मारीत होते. शेवटी त्यांनी 3 आत्महत्या, 1 खून आणि 1 अपघात अशी नोंद केली. आणि त्याच वेळी एक मोठे विमान त्यांच्या डोकीवरून भर्रकन निघून गेले. आणि श्रोतेहो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित प्रायश्चित्त ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे व्हिडिओ या कथा जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.